आपल्याला माहीतच आहे, संपूर्ण पाटण तालुक्याचा बुलंद आवाज, संपूर्ण युवकांचा, युवक पिढीचा बुलंद आवाज, आपले आदरणीय माननीय सत्यजित सिंह पाटणकर दादा, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि संपूर्ण तरुणांच्या हृदयावर मनावर अधिराज्य करणारे आणि प्रेरणास्थान असणारं आपलं पाटण तालुक्याचं दैवत म्हणजेच माननीय सत्यजित सिंह पाटणकर दादा. आज त्यांच्या 56व्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचं, समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्याच औचित्य साधून आपण इथं पाहताय रक्तदान शिबिराचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे.
चॅरिटेबल ट्रस्ट आणि कृष्णा हॉस्पिटल कराड यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सत्यजित सिंह पाटणकर युवा मंचच्या वतीने आपण या ठिकाणी आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे डॉक्टर आपण या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. आरोग्य तपासणी, उपचार आणि औषधे या तिन्ही प्रकारच्या सर्व प्रकारच्या सोयी या ठिकाणी आपण केलेल्या आहे.
तरुण मंडळी पाटणचे आणि सर्व महिला मंडळ, बाकीच्या सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला आहे.
कोणतेही उपचार करण्यासाठी किंवा कोणतीही औषध उपचार घेण्यासाठी, सर्जरी वगैरे करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे सुद्धा नव्हते. तर ते 2-3 वेळा त्यांनी आमच्याकडे मदत मागितली. अशा वेळी असं आदरणीय सत्यजित दादांशी चर्चा केल्यानंतर दादांनी या पुढील काळात प्रत्येक वेळी आज आपण ह्या कार्यक्रमाची, या आरोग्य शिबिराची आज खऱ्या अर्थानं आपण सुरुवात केलेली.
कृष्णा चॅरिटेबलचं समजा पेशंट आपल्या भागातले बऱ्यापैकी कृष्णा चॅरिटेबलला ऍडमिट असतात, पण त्यावेळी काय होते, समजा खाजगी लॅबचं ब्लड ते चालवून घेत नाहीत. तर माझी एक विनंती आहे, म्हणजे कृष्णा ब्लड बँकेला माझी एक विनंती आहे की पाटणवासियांच्या वतीने मी एक विनंती करतो की आमच्या पाटण तालुक्यातले बरेचसे पेशंट हे कृष्णा चॅरिटेबलला ऍडमिट असतात. तर आम्हाला समजा जर काय काय लोकांचं कसं बाहेरच्या ब्लड बँकेशी रिलेशन असतं, ते तिथून अवेलेबल करून देतात, पण ते कृष्णा चॅरिटेबलला ते चालवून घेत. विनंती वजा आम्ही सांगतोय की बाबा पाटण तालुक्यातल्या लोकांना कृष्णा चॅरिटेबलला ती व्यवस्था उपलब्ध करून द्यावी.
दादांच्या वाढदिवसाला वेगवेगळे उपक्रम राबवून या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला चांगल्या प्रकारे न्याय देण्यासाठी, सेवा देण्यासाठी प्रयत्न सातत्यानं असतो.
तपासणी शिबिरासाठी सुद्धा इथं प्रत्येक जनमानसाचा, आबालवृद्धांचा मोठा प्रतिसाद आहे. आलाय काकी सत्यजित सिंह पाटणकर दादांच्या विषयी काय सांगणार?
मावशीत.
त्यांच्या वाढदिवसासाठी हे केले, काय सांगणार?
त्यांच्या आमच्यासाठी त्यांनी चांगलंच केलंय.
माननीय सत्यजित सिंह पाटणकर दादा यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ औचित्य साधून इथं आपण पाहताय की हा कृष्णा हॉस्पिटलचा संपूर्ण सुसज्ज तज्ञाचा स्टाफ आहे, विविध डॉक्टर्स आहेत, नर्स आहेत आणि आपण पाहताय की सगळे पाटण तालुक्यातील काही पत्रकार बांधव सुद्धा इथं उपस्थित आहेत. श्री गणेश गायकवाड सर जे महाराष्ट्र न्यूजला काम करतात, सर इथं रक्तदानासाठी आता तयार आहेत. बऱ्यापैकी काय होतं की महिला भगिनी जरा मागास वर्ग असतो किंवा महिला भगिनी जास्त याच्यामध्ये सहभागी होताना दिसत नाहीयेत, पण आज चित्र उलट झालेलं आहे. या बांधवांच्या बरोबर ह्या त्यांच्या पत्नी, धर्मपत्नी आहेत, त्यांनी पुढाकार दाखवलेला आहे आणि खूप छान असं चित्रण आपल्याला पाहायला मिळत आहे.
की आज त्यांचं मला धाडस दादांसाठी वाटेल ते दादांसाठी काय पण, काल पण आज पण उद्या पण, या उक्तीप्रमाणे आज मॅडमने रक्तदान केलेलं आहे. जाणून घेऊया या खंबीरपणाचं रहस्य काय आहे. मॅम नमस्कार. केतकी मॅम नमस्कार. काय सांगाल, पहिलाच अनुभव रक्तदान करण्याचा कसं वाटलं?
हो, पहिला. रक्तदान केल्यामुळे एखाद्याचे प्राण वाचू शकतात.
बरोबर.
आणि रक्तदान करणं ही काळाची गरज आहे.
आपण अनेक दान करतो, परंतु रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं मला वाटतं.
माझ्यासोबत आहे डॉक्टर सुरेखा किशोरकुमार चव्हाण मॅडम.
महिलांना रक्तदान करण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, त्या पुरुषांप्रमाणेच रक्तदान करू शकतात. त्यांचं वजन हे 45 किलोपेक्षा जास्त असावं लागतं आणि हिमोग्लोबिन हे 12.5 ग्रॅम पेक्षा जास्त असावं लागतं.
चालते.
तर असं ज्या महिला या क्रायटेरियामध्ये बसतात त्या महिलांचं आपण रक्तदान हे करून घेतो.
असं या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये त्वचा रोग असतील, दंतरोग असतील, बाकी सगळे रोग, जेणेकरून या ठिकाणी लोकांना याचा लाभ घ्यावा या निमित्तानं शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले. आणि आमच्या यांच्या शहराच्या वतीनं आणि पाटण विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
संपूर्ण स्टाफ मेंबर प्रत्येक जण आपल्या कामामध्ये इथं व्यस्त दिसताना, मग त्यांना डिस्टर्ब करायचं नाही, पण याचा आपण कव्हरेज करतोय, त्यांची कामगिरी घेतोय आपण. इथं काही महिला भगिनी सुद्धा आलेल्या आहेत याचा लाभ घेण्यासाठी आपण पाहताय. इथं सुद्धा हे डॉक्टर इथं विचार विनिमय चाललाय. अगदी 30 ते 35 डॉक्टर्स, परिचारिका, कर्मचाऱ्यांचा सुसज्ज असा सर्व सुविधायुक्त असा स्टाफ इथं उपलब्ध आहे हॉस्पिटलचे कॅम्पचे आणि विविध प्रकारच्या तपासण्या इथं केल्या आहेत. जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून आढावा की कोणकोणत्या प्रकारच्या तपासण्या केल्या आहेत.
थायराइड की जांच और वो सब कुछ हॉस्पिटल में होता है. एक्सरे, थायराइड, अल्ट्रासाउंड, ये सब.
मतलब बहुत बहुत महत्वपूर्ण जो बीमारियां होती है उसके बारे में आपने बहुत सारी जांच की है, जैसे कि महिलाओं की बीमारियां, चाहे वो फिजिकली हो, मेंटली हो.
जी. जी. जी.
अतिशय चांगला असा वाखाणण्यासारखा कौतुकास्पद असा उपक्रम इथं राबवताना दिसत आहे. आरोग्य सेवा ही जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा. आरोग्य ही संपत्ती आणि माणसाचं आरोग्य मानव हीच संपत्ती आणि त्याला धरूनच हा अतिशय उपक्रमशील असा हा कार्यक्रम आहे आणि याचं लाईव्ह चित्रण आपण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज.